गुरुवार आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली या दिवशी पूर्व विभाग येथे असलेल्या श्री दत्त देवस्थान देवस्थानमध्ये विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते यामध्ये पारायण महाअभिषेक होम हवन अर्चना असे अनेक कार्यक्रम घेण्यात आले तीन जुलै ते नऊ जुलै या दरम्यान दररोज सकाळी श्री दत्त पारायण करण्यात आले यामध्ये शेकडो भक्तांनी सहभाग नोंदवला आणि गुरुचरित्र झाले गुरुवारी गुरुपौर्णिमेनिमित्ताने पूर्वविभाग दत्त मंदिर देवस्थानमध्ये सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रम करण्यात आले यामध्ये अर्चना महाअभिषेक होम हवन प्रसाद वाटप असे धार्मिक कार्यक्रम हाती घेण्यात आले दुपारी बारा वाजता गणगापूरच्या धर्तीवर श्री दत्त महाराजांची महापूजा करून माधू नोकरी वाटप करण्यात आली गुरुपौर्णिमेनिमित्त श्री दत्तस देवस्थान येथे भक्तांची मोठी गर्दी दिसून आली लि। दिवसभर कार्यक्रमाचे सहकार्य हो, अध्यक्ष महेश देवसानी दत्तात्रय सिंगम कुमार देवसानी गणेश देवसानी दत्तात्रेय सगम श्रीधर चिट्ट्याल मंदिराचे मॅनेजर श्रीनिवास गरदास गणेश देवसानी बालाजी सगम ज्ञानेश्वर वल्लमदेशी किरण बिटला हरिगौडा आदींनी परिश्रम घेतले गुरु, गुरु गुरु रे गुरु विश्वंभर निराकार गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टिकर गुरु विश्वंभर गुरुवीण नोहे साधु मुनिजन गुरुवीण साहू कैसे जीवन